दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की कालच पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे बोलताना आमदार बबनदादा शिंदे यांनी सांगितलं की आम्ही तुतारी म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे रणजितसिंह शिंदे यांच्याकरता, आणि जर पवार साहेबांनी उमेदवारी दिली तर ठीक आहे, नाही दिली तर आम्ही अपक्ष लढू, महायुतीचा विषय संपलेला आहे. म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघामधले विद्यमान महायुतीचे जे आमदार आहेत बबनदादा शिंदे, जे अजित पवार यांच्या गटाचे आमदार आहेत, त्यांनी आता महायुतीकडनं न लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता माढा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती कोणाला उमेदवार देणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मध्यंतरी बोलताना सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि अजित पवार यांच्या गटाचे नेते कल्याणराव काळे यांनी सांगितलं होतं की जर समजा बबनदादा शिंदे लढले नाहीत अथवा महायुतीनं आम्हाला आदेश दिला, अजित पवारांनी मला आदेश दिला तर मी माढा मतदारसंघातून लढू शकतो, माझी तयारी आहे. त्यामुळे आता अजित पवार कल्याणराव काळे यांना उमेदवारी देणार का या मतदारसंघात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. माढा भागामधून सुद्धा महायुतीकडून लढण्यास कोणी तयार नाहीये. माढा लोकसभाच्या निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघातून, विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार होते धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास बावन्न ते त्रेपन्न हजाराचं मताधिक्य एक एकट्या माढा विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आहे. त्यामुळे तिथून महायुतीकडून लढण्यास कोणीही तयार नाहीये. अगदी बबनदादा शिंदे यांनी सुद्धा शरद पवार यांच्याकडे उमेदवारी मागितलेली आहे, मात्र नाही मिळाली तर अपक्ष लढण्याची त्यांची तयारी आहे. अशा परिस्थितीमध्ये महायुतीमधून कोण लढणार हा मोठा प्रश्न आहे. आता तर वास्तविक पाहता अभिजित पाटील जे विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष आहेत आणि माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची तयारी करतात, ते सुद्धा शरद पवार यांच्या पक्षाची उमेदवारी मागतायत, त्यांची फिल्डिंग लावलेली त्यांनी. मात्र ते अद्यापही देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. त्यांच्या कारखान्याला मोठ्या प्रमाणात महायुतीनं मदत केलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीत तोंडावर त्यांनी भाजपची साथ केली होती, त्यामुळे ते महायुतीचे उमेदवार असणार का की प्रशांत परिचारक अथवा उमेश परिचारक यापैकी कोणाला संधी दिली जाईल. मध्यंतरीच्या काळामध्ये परिचारक गटानं बैठक घेऊन बेचाळीस जी गावं जोडलेली आहेत पंढरपूर तालुक्यातली आणि श्रीपूर माळुंग तिथं कारखाना आहे पांडुरंग, तिथे जवळपास आमची एक लाखाहून अधिक मतं आहेत, तरी आम्हाला माढा विधानसभा मतदारसंघातून सुद्धा उमेश परिचारकांनी निवडणूक लढवावी अशी मागणी केली होती. महायुती त्यांचा विचार करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र बबनदादा शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्यामुळे आता महायुतीसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. तर महाविकासकडं म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाकडं इच्छुकांची भाऊगर्दी झालेली आहे. अभिजित पाटील, रणजित शिंदे, याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील यांचंही नाव पुढे येत आहे, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचंही नाव पुढे येत आहे, संजय कोकाटे, अनेक अशी नावं जी आहेत माढ्यातली त्यांची नावं पुढे येत आहेत. ॲडव्होकेट मिनल साठे ह्या देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता महायुती इथून उमेदवारी कोणाला देणार याकडं सगळ्यांचं लक्ष आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.